अयोध्येत होणाऱ्या राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यासाठी सगळेच उत्सुक आहेत. केवळ देशातच नाही तर जगभरात या सोहळ्याची चर्चा आहे. राम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर अनेक गायकांनी रामलल्लासाठी खास गाणी रेकॉर्ड केली आहेत. अनेक गाण्यांचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असताना एका जर्मन गायकाने गायलेल्या गाण्याने सगळ्यांचे लक्ष वेधून घेतले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून "राम आयेंगे" हे गाणं सोशल मीडियावर ट्रेंडिंगमध्ये आहे. आता एका जर्मन गायिकेनं हे गाणं गाऊन नेटकऱ्यांची मने जिंकून घेतली आहेत. जर्मन गायिका कॅसँड्रा माई स्पिटमॅन हिने "राम आयेंगे" गाण्याचा व्हिडिओ तिच्या इंस्टाग्रामवरून शेअर केला आहे. एका चाहत्याने तिच्याकडे हे गाणं गाण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यानंतर स्पिटमॅनने हे गाणं गाऊन चाहत्यांची मने जिंकली आहेत. तिचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून नेटकरी तिचं कौतुकही करत आहेत.
ये भजन आप सभी के लिए है. आओ सब साथ में गाते हैं. राम आएंगे तो आंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, राम आएंगे, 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 आएंगे, राम आएंगे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.